आम्ही कुठे आहोत?
कुठं आपण? माया साने पळताय काय? थांबा, इकडे या.
अरे गाढवा, काय करतोस काय हे?
माया साने.
माया साने, प्रत्यक्ष माया साने आहे ती.
येस.
येस. थांबा, आपण शांतपणे विचार करू आणि मार्ग काढू.
मी शांतीपणे विचार करू, मार्ग काढू. अरे गाढवा, प्रत्यक्ष माया साने आहे ती. अरे ती शॉपिंगला गेलेली बाया येईल ना, मग ह्या घराचं काय होईल? याची कल्पना तरी आहे का तुला? ती आली आणि ही बाई जर इथे दिसली आणि हिने स्वतःचं नाव जर माया साने सांगितलं तर धरणी दुभंग होऊन त्यात आतमध्ये जाण्याशिवाय मला पर्याय नाही रे. तुझ्या नादी लागून हा नसता उपद्व्याप केलाय. एक दिवस काय तो चांगला गेला, बाकी सगळ्या दिवसांचं वनवास होण्याची पाळी आली आहे.
थांबा, रडू नका, मी बघतो काय करायचं. आता रडू नका.
आधी बाहेर काढते बाईला.
थांबा, काढतो, बघतो मी. हा, माया साने, मिस माया साने,
येस.
तुम्ही आधी तोंड वर करून माझ्याशी बोला. मी इतकं महत्वाचं बोलत असताना तोंड खाली घालून बसणं हे म्हणजे,
मॅनरलेस म्हणायचंय का तुम्हाला?
हा, तेच म्हणायचं होतं मला.
म्हणा मग.
माया साने,
ओ.
तुम्ही अस्तित्वात कशा काय?
अहो, पण माझ्या आई वडिलांना विचारायचा प्रश्न तो तुम्ही मला का विचारताय?
हो, येस, हे पण बरोबर आहे म्हणा. कुठे आहेत तुमचे आई वडील?
चिरंजीव, त्यांच्या आई वडिलांशी आपला काही संबंध नाहीये.
हा,
स्वतःच्या आई बापावर काय वेळ आली ती बघा.
हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. हे पहा मिस माया साने, तुम्ही आहात एक मुळात चूक, आणि असूनच्या असून इथे आलात ही दुसरी चूक, आणि तिसरी चूक म्हणजे, ओ हॅलो,
शामराव, सध्या दोन चुका पुरे.
बरोबर बरोबर, येस. तर मिस माया साने, माया साने, माया साने, आपलं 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 काय ते,
तुम्हाला काय म्हणायचंय?
हो त्याचाच विचार करतोय हो. Don't disturb.
ठीक आहे, होऊ दे तुमच्या विचार करून, तोपर्यंत मी माझं काम करते.
हे पहा मायासाने, तुम्ही मायासाने असायला आमची काही हरकत नाही, पण एवढंच सांगा की तुम्ही इथे का आलात आणि मुख्य म्हणजे किती दिवस राहणार आहात?
करेक्ट.
हा.
माझं नाव माया दिगंबर साने. माझा पत्ता,
हे पहा मिस साने, ओ तुम्ही वाट चुकलेली लहान मुलगी नाही आहात. संपूर्ण नाव आणि पत्ता काय सांगताय? त्या दिगंबरचा इथे काय संबंध? विचारलेल्या प्रश्नाची थोडक्यात उत्तर द्या. ओ हे फार हात गायची आहे.
वा वा.
मी MA करणारी विद्यार्थिनी आहे. माझा विषय आहे मानसशास्त्र. मी त्या विषयाचा स्टडी करण्यासाठी इथे आली आहे.
ठीक, बरं किती वेळ थांबणार आहात?
इश्श, हे काय सांगायची गोष्ट आहे? अभ्यासाला किती वेळ लागतो हे काय सांगता येत आहे? तशी मी 4 दिवस राहील म्हणते, पण वेळ पडली तर 8 दिवस सुद्धा राहील.
8-10 दिवस. अप्पा मेलो आता, वाचवा.
ओगी ओगी, मी बघतो काय ते.
तुम्हालाच बघायला लागणार आहे आता या.
हे बघ सानेबाई, हे घर माझं आहे. या घरात येण्याची परमिशन तुम्हाला कोणी दिली? की राष्ट्रपतीच्या वटहुकमाप्रमाणे तुम्ही डायरेक्ट घरात आलात?
माय गॉड, हा बंगला तुमचा आहे?
होय, माझाच आहे आणि मीच मालक आहे या बंगल्याचा.
मग बाबासाहेब धोटे कोण? त्यांनी तर पत्ता हाच दिला मला.
म्हणजे बाबासाहेब धोटे तुम्हाला बोलवलंय तर?
हो, त्यांनीच मला बोलावलं इथे.
मग ते माझे आजोबा, या घराचे मालक. वाटलंच वाटलंच मला, हा म्हातारा काहीतरी क्लब मध्ये जाऊन घोळ घालणार.
अहो, त्याच क्लबची मी मेंबर आहे.
बघा
त्यांना विचारलं, पण ते म्हणाले की तू जा आमच्याकडे जाऊन काही दिवस, तुझा अभ्यासही होईल व्यवस्थित आणि आमच्या घरातली माणसं तुला अभ्यासाला भरपूर दिवस पुरतील. आणि त्यांनी मला घरात राहायची फुल परमिशन दिली आहे.
मला आता जीव द्यायचा दुसरा पर्याय नाही रे.
अप्पा, जीव नका लगेच देऊ. हा, आणि द्यायचा असेल तर घरातल्या घरात द्या, लगेच बाहेर जायला नको. अंधार किती पडलाय?
अरे जीव द्यायला नाही चाललोय मी.
मग
ती आपली बाया आहे ना, ती कुठपर्यंत आली ते बघायला चाललोय. अरे जीव देण्याचं काय, कधी उरकता येईल.
अहो, या घरात कोणी बाई माणूस नाही का?
म्हणजे तुम्ही कोण आहात मग?
तसं नव्हे हो. तुमच्या मिसेस किंवा ते बाहेर गेलेत आता ना, त्यांच्या मिसेस.
ते आत्ता ते बाहेर गेलेत ना, ते माझे जन्मदाते, आणि त्यांच्याच मिसेसची सध्या आम्हाला भीती वाटते.
हा, का बरं?
काय भीती काय वाटते म्हणजे काय काय सांगायचं तुम्हाला. म्हणजे आम्ही सगळा घोटाळा करून ठेवलाय आणि त्या घोटाळ्याला तोंड कसं द्यायचं ही पंचायत आम्हाला पडली. कारण आमच्या मातोश्री म्हणजे साधी सुधी बाई नाही ती, पूर्वीच्या काळी नव्हती ती, नाहीतर मुलूक मैदान तोप शांताबाई धोटे या नावानं प्रसिद्ध झाली असती.
अय्या,
अहो, त्या आय्या काय आमचा जीव द्यायची पाळी आली.
अहो तुम्ही काय घोटाळा करून ठेवलाय तो तर सांगा आधी, म्हणजे तुम्हाला काय मदत करायची ते मी करेन.
हो तेही खरंच, प्रत्यक्ष घोटाळा तुम्हाला सांगितलं नाही.
नाहीतर काय, उगाच नुसतं जीव द्यायची नाही घ्यायची एवढ्याच गोष्टी करताय, मग मी मदत कशी तुम्हाला करणार?
आता तुम्ही इथं राहणार म्हणजे तुमची मदत तर घेतलीच पाहिजे मला, किंवा तुम्हाला घराच्याही बाहेर काढता येत नाही. साक्षात बाबासाहेबांनी तुम्हाला बोलवलंय ना.
अहो पण असं झालंय तरी काय ते तर सांगा आधी.
त्याचं काय काय झालं, माया साने या नावाची आमच्या म्हणजे आत्ता ते बाहेर गेलेत ना त्यांच्या त्यांच्या प्रेमात पडलीये.
आ, सांगताय काय हे तुम्ही? माया साने म्हणजे मी, आणि ते आता गेले बाहेर त्यांच्या प्रेमात पडले?
मायासा म्हणजे तुम्ही जो, माया साने म्हणजे तुम्ही नाही दो,
काय माया साने म्हणजे मी नाही?
तसं नव्हे हो. माया साने म्हणजे तुम्ही, पण त्यांच्या प्रेमाची माया साने पडले ना त्या तुम्ही नाही.
अहो पण ती नसलेली माया साने आणि त्यांच्या प्रेमात कशी काय पडली?
खरं म्हणजे खरं खरं प्रेमात नाही पडली हो.
म्हणजे खोटं खोटं प्रेमात पडता येत?
त्याला गप्पे किती प्रश्न विचारताय. सॉरी हा, काय पी आतो तुम्ही, नीट काही समजून घेत नाही.
पण नीट समजावून सांगा की. किती ओरडता तुम्ही अंगावर आमच्या, कितीतरी घाबरायला होतो मला. तुम्ही सांगितल्याशिवाय मला कळणार कसं आधी?
माफ करा, म्हणजे तुमच्यावर असं ओरडायला नको हवं होतं, पण कधी कधी काय होतं, काही केला ताबा राहत नाही, मग माणूस घसरतो. केलीत ना क्षमा केली म्हणा, नाही तर मला बरं नाही वाटणार.
केली केली.
Thank you.
हां, तर मी सांगतो आता. हे पहा, माया साने, माया साने नावाची पण तुम्ही नसलेली अशी एक बाई आमच्या आप्पांच्या, म्हणजे जे आत्ता बाहेर गेलेत ना त्यांच्या प्रेमात पडल्याचं आम्ही आमच्या म्हणजे आईला असं भासवलंय. म्हणजे वर उल्लेखलेली बाई आपल्या नवऱ्याच्या प्रेमात पडलेली असावी असा संशय तिचा होई, अशी सगळी व्यवस्था केलेली आहे. असा हा सगळा घोटाळा आहे. समजलं?
खरं सांगू, मला एक अक्षर सुद्धा कळलं नाही.
हो, हे पहा, थोडासा वेळ मिळाला की सगळं समजून सांगेन हो मी. पण प्रथम तुम्ही मला प्रॉमिस करा.
काय प्रॉमिस?
हां, मदत करायचो.
बरं ठीक आहे, मग देते प्रॉमिस.
हां, द्या. Thank you. आता प्रथम तुम्ही घरात राहणार असाल तर तुमचं नाव बदलायचं,
म्हणजे?
म्हणजे माया साने हे नाव बदलायचं आणि दुसरं कुठलं तरी ठेवायचं.
पण का?
मी नंतर सगळं समजून सांगेन हो तुम्हाला.
बरं,
बरं, मग सांगा काय नाव घेताय? आठवा.
विद्युत हे नाव मला फार आवडतं.
चालेल चालेल, विद्युत तर फार चांगलं आहे.
मग ठीक, मग माझं नाव विद्युत ठरलं
नको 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 नको, विद्युत कसं चालेल?
का?
नाही.
नाही बाबा, मला तर विद्युतच आवडतं.
बरं बाबा, आवडतं तर आवडतं, आपण तेच ठेवू, चालेल. हां, पण ते माझ्या प्रेयसीचं नाव आहे. हां,
म्हणजे तुम्हाला प्रियसी पण आहे?
तुम्हाला काय करायचं आहे त्याच्याशी? काहीतरी विचारू नका. तरुण आणि सुंदर मुलींनी प्रश्न विचारलेले मला आवडत नाही.
ठीक, तर मग
तुमचं नाव विद्युत. तुम्ही एकदा विद्युत म्हटलं की बाकी सगळं आलंच.
आ
अहो, गैरसमज करून घेऊ नका हो. मला म्हणायचंय, एकदा आईला सांगितलं की तुम्ही विद्युत आहात की त्याच नजरेने तुमच्याकडे बघेल ती.
मग मग काय?
मग काय, तुम्हाला इथे येण्याचा उद्देश बदलावा लागेल. तुम्हाला इथे माझी प्रेयसी म्हणून राहावं लागेल.
पण नुसतं मानायचंच आहे ना?
हो, मानायचं. हो, हां.
हां, मग चालेल, मग हरकत नाही आपलं. उलट जरा गंमतच यायला लागली तुमच्या या प्रकारात सगळ्या.
ए श्याम श्याम श्याम, अरे ती आली माया,
कोण आलं? कोण आलं?
ती आई. चला सगळं संपलं.
अप्पा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आमच्या दोघांचं ठरलंय.
हा, तुमच्या दोघांचं ठरलंय?
हो, त्या आधी तयार नव्हत्या, त्यांना पण गमती जमती यायला लागल्या त्यात.
अरे असंच होत असत, मला माहिती ना. पण एवढ्यात एवढं ठरलं कसं?
ते सांगतो सगळं तुम्हाला मी. पण आई कुठं आहे?
अरे च्या, पण ते कोपऱ्यावर वळत होती, आता जवळजवळ फाटकापर्यंत आली असेल. तयार व्हा लवकर. मग ठरलं.
ठरलं. Be ready. तुम्ही विद्युत, माझी प्रेयसी.
ओके.
हा, ओके.
मी विद्युत, तुमची प्रियसी.
काही समजत नाही. अरे श्याम्या, ही विद्युत आहे तर मग
हो, ही विद्युत नाही हो.
आता तू म्हणालास की ही विद्युत म्हणून,
हो, तसं आमचं आईसमोर वागायचं ठरलंय.
म्हणजे हा म्हणजे ही विद्युत.
हा, बरोबर.
अहो, ऐकलात का?
आली आली.
आपल्या शेजारच्या दुकानात की नाही?
काय उगवलंय?
बाजारात गेली.
कोण ही? मी. तू गप, तुला कोणी विचारलंय? मध्येच कशाला चोप घालतीयस?
काय हो?
कोण ही?
मी ते
अगं आई, असं काय करते? मी तुला नव्हतं का सांगितलं? तीच ही विद्युत. <laughs> आपली विद्युत.
अरे हसायला काय झालं? ही विद्युत काय?
हो हो हो, हीच ती विद्युत. हो.
मग ही इथे काय करते?
कुठे काय? काही नाही, अजून काही सुद्धा केलं नाहीये.
नाही, काय नाही, काय नाही.
मुली, कधी आलीस तू? थोडा वेळ झाला. थांबतेस ना जरा?
जरा काय
अगं जरा काय, चांगले 7-8 दिवस राहणार आहे.
म्हणजे श्याम्या, तुमचं लग्न बिग्न झालं की काय?
हे गाई, तर तुला विचारल्याशिवाय होईल का?
तू समजा नकार दिलास, तिला आत्ता घरी सोडून येतो बघ. मायानं नकार तुझा.
गप रे, बडबड करू नको. फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे. तुमचं अजून लग्न झालं नाही म्हणतोस, मग ही राहायला कशी काय एक 7-8 दिवस इथे?
ती ना अगं आपली अशीच म्हणजे आली होती चक्कर मारायला, म्हणून हिला आपण ठेवावी.
काय
अगं म्हणजे ठेवून घ्यावी. श्याम्याची मराठी भाषेशी मनावर नको घेऊ.
तेच गाई आप्पा म्हणाले हिला आपण ठेवून घ्यावी सहज आपली 7-8 दिवस.
सहज? आणि 7-8 दिवस? आई वडील काय म्हणतील तुझ्या मुली?
अगं आई वडील कुठले तिला? ते वारले मागच प्लेगच्या साथीनं 15 दिवस झाले.
अहो माझे आई वडील.
अरे रे, म्हणजे कुणीच नाही का तुला? वाईट नको वाटून घेऊस तू.
तसं नव्हे हो ना.
नातेवाईक वगैरे असतील ना?
हो आहे, पण बरं का.
विचारत नसतील. असंच असंच असतं ग इथे, सख्खे विचारत नाही. काय घेऊन बसले? पण ते जाऊ दे, आम्ही आहोत ना. तू इथं सुखानं राहा बरं बाय. मला जशी हवी तशीच आहेस बस तू. राहा इथे तू. लवकरच आपण तुमच्या दोघांचं लग्न करून देऊ. तोपर्यंत ही माझ्या बरोबर राहील ना श्याम्या.
हो हो हो, अगदी कायमची ठेवलीस तरी चालेल तुझ्याजवळ.
जास्त फाजीलपणा करू नकोस. चल ग मुली आत.
भरपूर पिशवी आणल्या ना आणि बाजारात.
भाजी आणलं नाही भाजी.
अप्पा, ओ अप्पा, ते बंडल मारायचं काय कारण होतं?
काय चुकलं खरं माझं, पण कुणीतरी काहीतरी बोलायला हवं होतं ना, म्हणून मी बोलून गेलो.
मग माझी मनस्थिती फार उदास करून टाकली.
अरे असू दे रे, पण त्यावर तिची या घरात राहायची तरी सोय झाली.
कशाला राहायला पाहिजे? गेली तर गेली, तुमचं काय वय झालंय? माझं नैतिक अधपतन होतं, फुकट बाला आणली ओढून अंगावर.
हे बघ श्याम्या, ही माया साने, तिचा प्लॅन धरून तूच हे सगळं घडवून आणलंय, तर तूच हे दिसतर. एकदा ती माया साने विद्युत म्हणून या घरात आली की माझ्या पुढचा प्रॉब्लेम सुटलाय. मी तर सुटलो, तुझं तू बघ.
अप्पा.